दुचाकी गाड्यांच्या साध्या मेकॅनिकच्या मुलाने आपल्या वडिलांच्या हस्ते फीत कापून त्याच शहरात एका भव्य शोरूमचे उद्घाटन केले आहे. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा स्टँड शेजारी ब्रँड झोन या नावाने ॲडव्होकेट अजय कांबळे यांनी नामांकित कपड्याचे शोरूमचे दिनांक 18 ऑक्टोबर रोजी उद्घाटन केले. या उद्घाटन सोहळा एक चर्चेचा विषय बनला असून ॲडव्होकेट अजय कांबळे यांचे कौतुकही होत आहे. काय आहे विशेष, पाहुयात हा रिपोर्ट.
तालुक्यातील एकुर्गावाडी येथील श्री तुळजाभवानी अनाथ मतिमंद बालगृहातील सर्व विद्यार्थ्यांना विशेष आमंत्रित करून या अनाथ बालकांना दीपावली निमित्ताने नवीन कपडे आणि मिठाई भरवून याच बालकांच्या सानिध्यात आपल्या मेकॅनिक वडिलांच्या हस्ते फीत कापून ब्रँड झोन मेन्सवेअर या कापड शोरूमचा उद्घाटन सोहळा मोठ्या आनंदी वातावरणात संपन्न झाला. मुळात मोटारसायकलचे मेकॅनिक असणारे संजय कांबळे यांनी ज्या संस्कारांचे बीजारोपण आपल्या मुलांमध्ये केले त्याची शिदोरी या मुलांनी जपून ठेवल्याचे यावेळी अनुभवास येत होते. या भव्य शोरूमच्या उद्घाटन प्रसंगी फीत कापताना वडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू स्पष्ट झळकत होते आणि अनाथ मतिमंद मुलांना दिवाळी निमित्ताने नवे कपडे भेट मिळाल्यामुळे त्यांचा उत्साह तर गगनात मावेनासा झाला होता. ब्रँड झोन मेन्सवेअर या शोरूमच्या उद्घाटन प्रसंगी हॉटेल व्यावसायिक रणजित कटके, क्रीडा शिक्षक तथा हास्य कलाकार संजय कोथळीकर, विशाल कटके, अमोल ठाकूर, आकाश कांबळे, दीपक बिराजदार, दीपक कांबळे, महेश सोलंकर, किरण कांबळे, वैभव घोलप आदी मान्यवर उपस्थित होते.
बऱ्याच शहरांमध्ये अशा दुकानांचं उद्घाटन होतं, दुकानं थाटली जातात, परंतु ह्या दुकानचे जे मालक आहेत ॲडव्होकेट अजय कांबळे यांनी अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवलेला इथं पाहायला मिळाला. कारण ह्या सगळ्या अनाथ लेकरांचा त्यांनी पहिल्यांदा इथं बोलावून त्यांना नवीन ड्रेस देऊन त्यांना मिठाई देऊन खऱ्या अर्थानं यांच्या आनंदामध्ये इतकी भर टाकलेली आहे की खरी दिवाळी काय असते या लेकरांसोबत ते साजरी करतायत, हे विशेष या ठिकाणी कौतुक करण्यासारखं आहे. आणि त्याचबरोबर या ॲडव्होकेट अजय कांबळे या दुकानचे जे मालक आहेत, यांच्या वडिलाचं जे स्वप्न होतं की साधा आपला बुलेटचा मेकॅनिक म्हणून काम करणारा त्यांचे वडील अतिशय कष्ट करून आपल्या या तुटपुंज्या सगळ्या पैशावर आपला प्रपंच चालवणारा व्यक्ती आणि त्याचं स्वप्न, ते ॲडव्होकेट अजय कांबळेचं स्वप्न असं होतं की असं एखादं दुकान आपण थाटावं आणि ते उद्घाटनासाठी आपल्या वडिलांच्या हाताने ते उद्घाटन व्हावं आणि अनाथ लेकरांना आपण कपडे देऊन या अनाथ लेकरांच्या आईसारखी भूमिका घेण्याचं काम या दुकान मालकांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थानं अनाथाचा नाथ जर म्हणायचं झालं तर ॲडव्होकेट अजय कांबळेकडे पाहावं आणि हा आदर्श जे कोणी आपल्या उमरगा शहरामध्ये दुकानं थाटणार आहेत त्यांनी घ्यावा आणि अशा अनाथ लेकरांमध्ये आपण आनंदमय वातावरणात दिवाळी साजरी करावी.
प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.